नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ तयार केला होता की पी LONG Therapy म्हणजे काय आणि त्या पी लॉंगचे एक आज माझ्याकडं पन्नास पेशंटना केल्यानंतर त्याचा त्यांचा अनुभव काय आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून चांगलीच चांगली माहिती ठेवण्याचा प्रयत्न करतो. पी लॉंगचा व्हिडिओ मी तयार केला होता, मला वाटतं कमीत कमी दीड ते दोन महिन्यापूर्वी. त्यानंतर मी पन्नास पी LONG Therapy केल्या. पी LONG Therapy म्हणजे काय थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो की त्याच्यामध्ये आम्ही सहा पी शॉट थेरपी करतो. पी शॉटबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर याच्या अगोदर मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर सहा वेळा पी शॉट थेरपी करतो आणि त्यांना एक व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस देतो. जसं की माझा व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसवर पण व्हिडिओ तयार झालेला आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. ह्या दोघांचं मिश्रण करून खरोखर थर्टी टू फोर्टी पर्सेंट त्यांच्या साईजमध्ये म्हणजे लांबीमध्ये आणि रुंदीमध्ये त्यांना फरक आढळून आलेला आहे. आणि काही काही लोकांनी खरोखर माझं म्हणजे माझ्या क्लिनिकमध्ये येऊन मला धन्यवाद सांग बोललेले आहेत आणि त्यांनी माझं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी माझं अभिनंदन केलेलं आहे. तर मित्रांनो, पी LONG Therapy आतापर्यंत फक्त परदेशामध्ये उपलब्ध होती आणि तिकडेच जास्त प्रचलित होती, पण आता आपल्या भारतामध्ये प्रथमच माझ्या क्लिनिकमध्ये पी इंद्रियवाढीसाठी किंवा इंद्रियाच्या दोषावर किंवा काही स्मॉल साईज किंवा पेनाईल साईज किंवा ब जर बेंडिंग असेल किंवा डेव्हिएशन असेल त्यासाठी माझ्या प्रत्येक क्लिनिकला ही उपलब्ध आहे. तुम्ही केव्हाही माझ्याकडं अपॉइंटमेंट घेऊन मी आणि माझे सर्जन बंधू आम्ही दोघं मिळून हे पी LONG Therapy करतो. तर मित्रांनो, या संधीचा तुम्ही तुमच्या इंद्रियाच्या साईजसाठी किंवा इंद्रियाच्या बळकटीसाठी केव्हा या पी LONG थेरपीची तुम्ही मदत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.